पिंपळाच पान जसं उगवतानी लाल ग, पिंपळाच पान जसं उगवतानी लाल ग, लाल ग सखे तसे तुझे गाल ग. पिंपळाच पान जसं उगवतानी लाल ग, पिंपळाच पान जसं उगवतानी लाल ग, लाल ग सखे तसे तुझे गाल ग, गाल ग सखे तसे तुझे गाल ग. काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग. कल्पना करू शकता तुम्ही, डोळ्यापुढे आणू शकता चित्र, ठीक नाही? मनापासून कविता आहे का वाटलं तर नंतर रूमवर जाऊन सुद्धा ऐकू शकता, बरोबर आहे की नाही? कवितेचं सुद्धा रवंथ करता आलं पाहिजे, त्याचा आनंद नंतर घेता आला पाहिजे. काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, चाल ग सखे तसे तुझे बाल ग, चाल ग सखे तसे तुझे बाल ग. आणि तिसरी ओळ महाविद्यालयातल्या सगळ्या मुलांना मी अर्पण करतो, त्यातले त्यात ज्यांनी आयोजन केले त्या थर्ड इयरच्या मुलांना मुद्दाम अर्पण करतो ही ओळ. फोर्थ इयर अभिनंदन, फोर्थ इयरच्या मुलांचं अभिनंदन. तुमच्यासाठी ओळ बघा. एक टक्क नजरेची भिंतीवरली पाल ग, एक टक्क नजरेची भिंतीवरली पाल ग, पाल ग सखे तसे माझे हाल ग. ज्यांनी पाल पाहिली त्यांना माहिती आहे तिथं. एक टक्क नजरेची भिंतीवरली पाल ग, पाल ग सखे तसे माझे हाल ग. शब्द तुझे, आपल्या प्रेयसीचे शब्द कोणालाही लता मंगेशकर सारखेच वाटतात, जरी ती तोतरी असली तरी सुद्धा, बरोबर नाही? तोत्रीचं सुद्धा कौतुक करणारे प्रियकर आहेत, बरोबर आहे नाही? मला त्याच्या आधी खोलात शिरायचं नाही. नेमकं एखादं उदाहरण तुमच्या इकडे असायचं, ते नंतर त्याला म्हणायचं तुला कोणी तुम्हाला कोणी सांगितलंय, त्याच्या खोलात शिरत नाही मी. शब्द तुझे, शब्द तुझे झाकीराच्या तबल्याचे बोल ग, शब्द तुझे झाकीराच्या तबल्याचे बोल ग, बोल ग थोडं मला सुद्धा बोल ग. शब्द तुझे झाकीराच्या तबल्याचे बोल ग, बोल ग थोडं मला सुद्धा बोल ग. बघा प्रतिमा बघा, डोळ्यापुढे आणा, शेतातली प्रतिमा आहे, आपल्या गावाकडची प्रतिमा आहे. ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ग. प्रतिमा इमेजिन करा, इमेजिन करायची गरज नाही. आपण इतके दिवस मोसंबी खाल्ली पण आपल्या अक्कल आपल्या डोक्यात आलं नाही की मोसंब्या दोन जोडल्यावर कसे दिसतात ते आपण कधी बघितलं नाही. आपल्या डोक्यात काय, तेरी आंखों में मुझे चांद दिखता है. आपण प्रतिमा कुठल्या घेतल्या? सिनेमातल्या फक्त, नाहीतर काय कडवा चोर, बरोबर आहे नाही? कधी आपल्या आपल्याकडे जो सण साजरा होत नाही ते सिनेमामध्ये, किंवा ज्या कल्पना आहेत त्या सिनेमामध्ये आपण आपल्या शेतातल्या प्रतिमा घेतल्या पाहिजे. बघा, ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ग, ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ग, ओढ ग मला आंबटाची ओढ ग.
ओढ ग मला आंबटाची ओढ ग, ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ग, ओढ ग मला आंबटाची ओढ ग. आणि शेवटची ओळ पहा, तुम्ही सगळ्यांनी ग्रामीण भागातूनच आलेले आहात, त्याच्यामुळे तुम्हाला बाबळीचे प्रकार सांगायची गरज नाही. सरळ जाणाऱ्या बाबळीला शेलाटी बाबळ म्हणतात, रामकाठी बाबळ म्हणतात. येडी बाबळ बी असते, काटे बिटे त्याला भरपूर असतात, त्या बाबळीचं मी नाव घेत नाही, हे की नाही. मी तुम्हाला शेलाटी बाबळ सांगतो. पुण्या मुंबईमध्ये त्याचा अर्थ खूप सांगावा लागतो, तुम्हाला सांगायची गरज नाही. पोखरा म्हणतात त्याला आपल्याकडं, हे की नाही, शेलाटी बाबळ म्हणतात. तर अशा बाबळीचं उदाहरण मी या कवितेच्या शेवटच्या ओळीत घेतले बघा. रामकाठी बाबुळ तसा देह सकवार ग, रामकाठी बाबुळ तसा देह सकवार ग, मार्ग सखे नुसता मुक्का मार्ग, मार्ग सखे नुसता मुक्का मार्ग, रामकाठी बाबुळ तसा देह सकवार ग, मार्ग सखे नुसता मुक्का मार्ग, मार्ग सखे नुसता मुक्का मार्ग.